देवगड तालुका मराठा समाजाला कैलासवासी सौ विजयालक्ष्मी आणि रश्मी राजीव राऊत तसेच कैलासवासी सौ ललिता आणि कैलासवासी यशवंत श्रीपत नलावडे यांच्या स्मरणार्थ सौ समीरा संजीव राऊत यांच्या हस्ते रुग्णवाहिका प्रदान करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने मराठा बांधव उपस्थित होते व एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला. यावेळी आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी घेतलेला आढावा.
देवगड तालुका मराठा समाजाच्या वतीनं समाजाचं संघटन करीत असताना समाजातील सर्व घटकांना सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक असे उपक्रम राबवून संघटित करण्याचं एक ध्येय देवगड तालुका मराठा समाजाने घेतलं होतं आणि अशा पद्धतीनं यापूर्वी देखील त्यांनी विविध उपक्रम राबवले आणि अशाच माध्यमातून समाजातील सर्व घटकांना आरोग्यविषयक सुविधा उपलब्ध व्हावी या उद्देशाने या ठिकाणी सौ समीरा संजीव राऊत यांनी रुग्णवाहिका देण्याचं निश्चित केलं आणि नलावडे आणि राऊत कुटुंबियांच्या वतीनं ही रुग्णवाहिका देवगड तालुका मराठा समाजाकडे या ठिकाणी सुपूर्द करण्यात आली आणि त्याचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलेला आहे. आपल्यासोबत आहेत देवगड तालुका मराठा समाजाचे अध्यक्ष संदीप साटम. संदीप साटम साहेब, आपण काय सांगू शकाल की या आरोग्यविषयक सुविधेबाबत जी देणगी राऊत आणि नलावडे कुटुंबियांनी दिली आहे याबद्दल आपण काय सांगाल?
नमस्कार. देवगड तालुका मराठा समाजाच्या वतीने आज एका स्तुत्य उपक्रमाला आम्ही या ठिकाणी सुरुवात करतोय. आपण देवगड तालुका समाजाच्या वतीने Ambulance चं आज लोकार्पण करतोय. ही Ambulance ज्यांनी आम्हाला दिली ती आमचे राऊत सर आणि त्यांचे संपूर्ण कुटुंबीय यांचं मनापासून आम्ही एक मराठा समाजाचा तुमचा प्रतिनिधी म्हणून मी आभार मानतो आणि पुढील काळामध्ये ही Ambulance ची सेवा अखंड कशी राहील, लोकांना कमीत कमी खर्चामध्ये ही सेवा आपल्याला कशी देता येईल ह्यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्न करत राहू आणि सर्वांच्या साथीने अशा असंख्य उपक्रम, असंख्य सेवा आम्ही मराठा समाजाच्या वतीने सर्व समाजातील लोकांना देण्यासाठी यापुढे नेहमी प्रयत्न करू, हे या निमित्ताने मी सांगतोय. पुन्हा एकदा मी राऊत सर आणि सर्वच कुटुंबियांचं मनापासून मी आभार मानतो आणि धन्यवाद देतो. धन्यवाद.
या ठिकाणी देवगड तालुका मराठा समाजाला ज्यांनी ही रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली त्या सौ समीरा संजीव राऊत या पेशाने शिक्षिका असून त्यांना ही संकल्पना कशी सुचली, मॅडम आपण काय सांगाल?
नमस्कार. ही रुग्णवाहिका देण्यामागे एकच फक्त उद्देश आहे की काहीतरी सामाजिक कार्य आमच्या हातून व्हावं याच्यासाठी आम्ही ही रुग्णवाहिका देत आहोत. जरी ती मराठा समाजासाठी दिलेली असली तरी या रुग्णवाहिकेचा उपयोग हा सर्वांसाठी करण्यात येणार आहे. त्यानंतर ही रुग्णवाहिका देऊन एक थोडंफार काहीतरी आपल्याला मनासारखं समाजासाठी करता आलं तर एवढाच एक उद्देश आम्ही ठेवून ही रुग्णवाहिका देवगड मराठा समाजासाठी देत आहोत.
या ठिकाणी एक सामाजिक बांधिलकी या नात्याने देवगड तालुका मराठा समाजाला ही रुग्णवाहिका लोकार्पण केली आहे आणि या ठिकाणी आहेत सेवानिवृत्त शिक्षक संजीव राऊत. राऊत सर, आपण काय सांगाल?
आज गरीब रुग्णांचे हाल प्रचंड प्रमाणात होत आहेत. बऱ्याच रुग्णांकडे पैसे नाही आहेत आणि बिलं मोठी होत आहेत वैद्यकीय क्षेत्रातली. जेव्हा त्यांना रुग्णवाहिका लागते तेव्हा त्याच्यासाठी येणारा खर्च त्यांचा प्रचंड असतो. गोरगरीब माणूस कुठून बरं एवढा पैसा आणणार? हे मी प्रत्यक्ष चित्र अनेक ठिकाणी बघितलंय आणि त्याचवेळी मनात कुठेतरी वाटलं की यांच्यासाठी आपणाला काय करता येईल का? आणि मराठा समाजाकडे मी जेव्हा प्रश्न जेव्हा आमचा निर्माण झाला तेव्हा मी माझ्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली, ठीक आहे आपण विचार करूया. आणि 1 जानेवारी 2024 रोजी मी निर्णय घेतला आणि सांगायला अतिशय आनंद वाटतोय की हे काम जे होतं ते 8 दिवसात माझ्यातून पूर्ण झालं. हे करत असताना माझी फार मोठी इच्छा आहे, जो गोरगरीब रुग्ण आहे त्याची सेवा आमच्यातून जास्तीत जास्त व्हावी, त्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी मिळावेत आणि सर्वात महत्त्वाचं, हा आमचा मराठा समाज या शैक्षणिक सामाजिक कार्याबरोबर आरोग्यविषयक कार्यक्रमासाठी सुद्धा विशेष मेहनत द्यावं राहावं, सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं, हीच या निमित्तानं परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. सामाजिक बांधिलकी एवढाच विषय आम्ही आमच्या मनामध्ये ठेवून हे सहकार्य केलेलं आहे. यापुढेही सुद्धा आमचे अनेक विषय आहेत, ते समाजाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आम्ही निश्चितच घेऊन येणार आहोत. धन्यवाद.
या ठिकाणी देवगड तालुका मराठा समाजाला राऊत कुटुंबियांनी जी रुग्णवाहिका लोकार्पण केली आहे, एक सामाजिक बांधिलकी आणि समाजातील जो उपेक्षित घटक आहे किंवा सर्वसामान्य जनता आहे त्यांची आरोग्यविषयक सुविधा पूर्ण व्हावी या उद्देशानंच ही सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे. अतिशय माफक दरात ही सुविधा रुग्णांना उपलब्ध होणार आहे अशी माहिती या ठिकाणी आयोजकांच्या वतीने देण्यात आली आहे. sindhudurg 24 ताससाठी दयानंद मांगले, देवगड.